काल रात्री 11च्या जवळपास कामठी रोड येथील कामगार नगर येथे एक गुप्त माहिती मिळाली होती की या जागेवरती कार गॅरेजमध्ये MD powder विकतात. त्यावरून PI गुल्हाने यांनी त्या जागेवरती रेड कारवाई केली असता थेट आरोपींनी त्यांच्यावरती खुर्च्यांनी फेकणे, वार करणे, शिव्या देणे असे कृत्य आरोपींनी करत वस्तीतील लोकांना गोळा करून पोलिसांवरती दबाव आणण्याचा प्रयत्न केला. त्यात PIनी न जुमानता आरोपींना अटक केले असून त्यांच्याकडनं 83 ग्राम MD व 2,53,000 रुपये जप्त करत त्यांच्या एक बुलेट आणि त्याचबरोबर एक कार असे एकूण 12 लाखाचा जवळपासचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे.
सर, एक NDPS पथकाने कामगार नगर परिसरात कारवाई करण्यात आलेली आहे. कोण आरोपी होती, कशाचा माल होता, काय सांगाल?
माननीय पोलीस आयुक्त श्री रवींद्र सिंगल सर यांनी ऑपरेशन थंडर हे सुरू केलेले आहे. त्या अंतर्गत अंमली पदार्थ विरोधी मोहीम सुरू आहे. त्या अनुषंगाने आम्ही गस्त करीत असताना आम्हाला कामगार नगर गौसिया मस्जिद जोड एका भंगारा दुकानासमोर तीन संशयित इसम, त्याच्यामध्ये एक समीर अहमद सगीर अहमद नावाचा व त्याचे साथीदार हे MD ड्रगची विक्री करत आहे अशी माहिती प्राप्त झाली. त्याप्रमाणे आम्ही वरिष्ठांना ती माहिती देऊन त्यांच्या आदेशान्वये त्या ठिकाणी रेड केली असता कपिलनगर पोलीस स्टेशनच्या स्टाफसह आणि पंचासह रेड केली असता सगीर अहमद याच्या ताब्यामध्ये एकूण 28 ग्रॅम तसेच त्याच्या वाहनामध्ये एकूण 56 ग्रॅम याप्रमाणे 83 85 ग्रॅम MD powder हस्तगत करण्यात आलेले आहे. त्याचप्रमाणे त्यांचे mobile, car, motorcycle, Bullet motorcycle व मोबाईल जप्त करण्यात आले. तसेच त्याच्या ताब्यातून MD विक्री करून मिळालेली रोख रक्कम 2,55,000 जप्त करण्यात आलेली आहे. असा एकूण 12,80,750 रुपयाचा मुद्देमाल या तीन आरोपींना हस्तगत करण्यात आलेला आहे.
या पूर्ण कारवाईमध्ये कोण पदाधिकारी होते, काय सांगाल?
सदरची कारवाई हे माननीय पोलीस आयुक्त सर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच पोलीस उपायुक्त गुन्हे राहुल माकणीकर सर, सहाय्यक पोलीस आयुक्त अभिजित पाटील सर यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे करण्यात आली असून NDPS पथकाचे मी गजानन गुल्हाने पोलीस निरीक्षक तसेच माझे सर्व पथक आणि कपिलनगर पोलीस स्टेशनचा स्टाफ यांच्या संयुक्त विद्यमाने ही कारवाई करण्यात आलेली आहे.
याच्या अगोदर या कारवाईमध्ये यांच्यावर गुन्हे दाखल होते काय, कशा पद्धतीचे, का फ्रेश आरोपी आहेत काय सांगाल?
यामध्ये जे आरोपी अटक झालेले ताब्यात घेण्यात आलेले आहे समीर अहमद याच्या विरुद्ध खुनाचा गुन्हा व तसेच NDPS चे 2 गुन्हे यापूर्वी दाखल आहे, तसेच इतर किरकोळ गुन्हे सुद्धा दाखल आहेत.